तर आपण आता पहिलीच्या वर्गामध्ये एक छान असा खेळ घेणार आहोत आणि या खेळाचं असं स्वरूप असणार आहे की बघा, मुलांचा असा आपण सर्कल केलेला आहे. मुलं सर्कलमध्ये उभा आहेत, मुलं मुली. एका मुलाच्या हातामध्ये बॉल आहे आणि तो मुलगा आपल्या हातातील बॉल उभा असलेल्या एका मुलाकडे किंवा मुलीकडे टाकणार आहे आणि मग जो बॉल झेलणार आहे त्याला ज्यानं बॉल टाकण्यातून विचारणार आहे, "What is your name?" आणि मग ज्यांनी बॉल झेललेला आहे त्यांनी आपलं नाव सांगायचं आहे काय असेल ते, आणि मग नाव सांगून आपल्या हातातला बॉल दुसऱ्या मुलाकडे टाकायचा आहे. ओके, तर आपण खेळाला सुरुवात करूया. सर्वप्रथम स्वराज. चला, गेम सुरू करूया. सगळ्यांचं लक्ष स्वराजकडे. हां, कोणाकडे टाकलेलं? हा, ओके, विचार तिला.
What is your name? My name is Anjali.
Very good Anjali, तू टाक. छान अंजली, विचार तिला.
What is your name? My name is Shreya.
Very good. तू टाक आता, कुणाकडे टाकती बघ. छान, विचार त्याला.
What is your name? My name is Samarth.
छान, टाका समर्थ.
What is your name?
हा, विचार तिला.
What is your name? My name is Aditi.
Aditi. हा, ओके आदिती, तू टाक. छान आदिती, विचार त्याला.
What is your name? My name is Viraj.
Viraj. Okay Viraj, तू टाक बरं बॉल. विचार काय त्याला.
What is your name?
तू त्याला विचार.
What is your name? My name is Kaivalya.
काय बोलले? हा, काय बोलले? टाक बॉल. कोणाकडे टाकतो बघ. हा, ओके, विचार त्याला.
What is your name? What is your name? My name is Vedant.
Vedant. Okay Vedant, टाक बॉल. विचार तिला.
What is your name? My name is Revati.
Revati, टाक बॉल. कोणाकडे टाकणार आहे बघ बरं. ओके, विचार त्याला.
What is your name? My name is Samarth.
हा, समर्थ, टाक बॉल. ओके, विचार त्याला.
What is your name? My name is Prem.
विचार तिला.
What is your name? My name is Sanvi.
हा सानवी, टाक बॉल. हा, विचार तिला.
What is your name? My name is Shreya.
कोण राहिले अजून? श्रीकृष्ण टाक. विचार त्याला.
What is your name? My name is Shrikrishna.
Shrikrishna. Okay Shrikrishna, यश का टाक. हा, विचार त्याला.
My name is your name? My Yogesh.
हा, टाक. कुणाकडे टाकतो?